नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे किल्ले मल्हारगड. मल्हारगड म्हणजे सासवडमधला नाही, तर हा येतो जळगाव जिल्ह्यात व चाळीसगाव या तालुक्यात. आपण पाहू शकतो इथे 40 गाव लिहिलेलं आहे, म्हणजे चाळीसगाव. आणि हा आपला सासवडचा नसून तर जय मल्हारगड आहे व हा माझा 420 नंबर किल्ला आहे, 420 नंबर. हा आहे कन्नड घाट व त्याच्या अर्ध्यातनं आल्यानंतर येथे आपण पाहू शकतो किल्ले मल्हारगड. हा सरळ रोड गेलेला आहे किल्ले मल्हारगडाकड, जय मल्हारगड. तर चला जाऊया. मल्हारगड म्हणजे सासवडमधला नसून तर जळगाव जिल्ह्यातला मल्हारगड. इथला रस्ता थोडा ऑफ रोड आहे, त्यामुळे जरा सांभाळूनच जावं, कारण की या बाजूला खाली रस्ता आहे. पाहू शकतो आपण सरळ.
एक 10 मिनिटात पोहोचून जाऊ आपण.
एका 10 मिनिटात आपण मल्हारगडापाशी पोहोचून जाऊ.
पाण्याची टाकी वगैरे बघण्यासाठी खूप
मल्हारगडावर डायरेक्ट गाडी जाते, त्यामुळे आपल्याला जास्त चढायला काही लागत नाही. आपल्याला पाहू शकतो सुस्वागतम गौताळा अभयारण्य.
हे
येथून थोडं वर आल्यावर गाडीनं येथे आपण थोडं उद्ध्वस्त महादरवाजाचे हे पाहू शकतो, अवशेष पाहू शकतो.
औषध
व येथे एक छोटंसं मंदिर आहे. येथे लिहिलेलं आहे भुयारी मार्ग, कोणी आत जाऊ नये. तरी आपण एकदा ट्राय करू, येताना जाऊया तिथं, बघूया असं का लिहिलेलं आहे की भुयारात नका जाऊया. जर ही मिस्ट्री तुम्हाला बघायची असेल तर व्हिडिओच्या एंडमध्ये राहा. व आपल्याला समोर दिसत आहे किल्ले मल्हारगड.
मंदिर समोरच्या बाजूस आहे. या ठिकाणी पाण्याची टाकी आहेत, ती आपण प्रथम पाहणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याची टाकी आहेत. पाहू शकतो सह्याद्री प्रतिष्ठाननी व्यवस्थित असं केलेले आहेत. या ठिकाणी खालील बाजूस आपणाला माणसं जेवण करताना पाण्यास भेटत आहेत मल्हारगडावर. चल, या ठिकाणी प्रथम आपणाला एक हे असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे.
हे पाहू शकतो हे खांबटाकं ते एका लाईनीमध्ये 1 2 3 3 पाण्याची टाकी आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. हे खूप मोठं खांबटाकं आहे. ते पाहून झाल्यानंतर ह्याच्याच बाजूला अजून एक दुसरं पाण्याचं टाकं असं पाहायला भेटत आहे. अखंड असावं मे बी असं. त्याच्या बाजूला आपणाला
बाव्या तिथे एक बोर्ड लिहून दे बरं का दर्शन, घाण कोणी करू नये आता, साफसफाई जोबीन स्वच्छता ठेवा.
अजून एक आपणाला अजून एक पाण्याचं टाकाचं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी
हा भाऊ, तेच स्वच्छता अभियान चालू होतं.
खूप मोठं खांबटाकं आहे.
15 फुटे 15.
आत किती? 15 फूट ना. समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला हा जो प्रकल्प दिसत आहे, सौर ऊर्जेचा प्रकल्प दिसत आहे, हा चाळीसगावमध्ये येतो. समोरच्या बाजूस जर पाहिलं तर आपणाला चाळीसगाव शहर पाहायला भेटत आहे व चाळीसगाव शहर आणि हा जो आहे हा कन्नड घाट आहे. कन्नड घाटातून आपण आता निम्म्यात आलेलो व निम्म्यातून पुढं आल्यानंतर आपणाला या ठिकाणी असं पाहायला भेटत आहे. व आता आपण ही 3 पाण्याची टाकी पाहिलेली आहेत व 3 पाण्याची टाकी पाहून झाल्यानंतर अजून आपणाला काय पाहायला भेटत आहे का ते आपण पाहू. 3 पाण्याच्या टाक्यांच्या समूहापासून आपण सरळ पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला खूप मोठा असा हा तलाव पाहायला भेटत आहे. पाहू शकतो असा हा तलाव आहे. या ठिकाणी प्राचीन तलाव आहे व तलावाच्या बाजूला आपणाला अजून पाण्याची टाकी वगैरे काय पाहायला भेटत आहे ते पाहू. हे पाहू शकतोय आपण असा हा खूप मोठा या ठिकाणी तलाव पाहायला भेटतो. या ठिकाणी पायथ्याशी जाणारी जुनी पायवाट आहे ती सुद्धा आपण पाहणार आहे व या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे. हा तलाव प्राचीन तलाव व आता आपण प्राचीन जी पायवाट आहे ती पायवाट पाहणार आहोत. या ठिकाणी एक आपणाला अजून लेणं पाहायला भेटत आहे कोरडं, ज्याच्यात पाणी साठत नाही. या ठिकाणी असं पाहू शकतोय. या ठिकाणी समोरच्या बाजूस पाहिलं तर तटबंदीचे अवशेष पाहायला भेटत आहे, ते सुद्धा आपण करू. असं या ठिकाणी ठिकठिकाणी वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत व च्या पुढं आल्यानंतर आपणाला या ठिकाणी अजून एक पाण्याचं टाका पाहायला भेटत आहे.
हे पाहू शकतोय या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे. असं या ठिकाणी एवढा आपणाला अवशेष पाहायला भेटत आहेत. हा तलाव पाहून आपण आता आपणाला अजून काय पाहायला भेटत आहे का याचा शोध घेत आहोत. आपण आता पूर्ण या बाजूला आलेलो आहे. पाहू शकतो आपण आता या बाजूला आपणाला काय पाहायला भेटत आहेत का पाण्याची टाकी. अजून तर काही नाही भेटलं. बघू शोधू आपण, काही ना काहीतरी सापडून जाईल आपल्याला. पाहायला भेटलं. या बाजूला आपण आता आलेलो आहे जिथून आपण चालू केला होता ट्रेक. वरच्या बाजूस पाहायला भेटत आहे व या ठिकाणी आपणाला अजून एक पाण्याचं टाका असं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी पाण्याच्या टाक्यांचा संच आहे. खूप मोठा या ठिकाणी पाणी टाकी समूह आहे. हे पाहू शकतोय असा. या असं लाईनमध्ये पाणी टाकी समूह आपणाला पाहायला भेटत आहेत. भरपूर पाणी टाक्यांचा समूह या ठिकाणी आहे. हे काम टाका.
हे असं अजून एक पाण्याचं टाकं हे असं पाहू शकतोय आपण. हा असा एवढा या ठिकाणी आहे गड. मल्हारगडावर आपणाला चाळीसगाव भागातील हे भक्त इथं आज आपल्याला भेटलेले आहेत. खूपच एक त्यांनी सुद्धा आपल्याला चांगली माहिती दिलेली आहे. ही चाळीसगाव आपल्या भागातील आहेत. उत्तर बाजूची आपण पाणी टाकी पाहिली
मंदिराच्या उत्तर बाजूची पाणीटाकी आता आपण पाहिलेली आहे.
व आता दक्षिण बाजूची पाणी टाकी पाहायला आलेलो आहे. हे पाहू शकतोय असा या ठिकाणी आहे. या बाजूला असणारा पाणी टाकी समूह आपण आता पाहायला चाललेलो आहे.
या बाजूला असताना पाणीचं महत्व आपण पाहिलं जात आहे. हा पाहिलेला आहे आपण.
पाहू शकतोय.
महाराष्ट्राच्या बाहेर आहेत ते खूपच उंच आहेत, पण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही आपण, इतके उंच आहेत. <laughs>
कहाँ कहाँ से लोग आते हैं. गड पाहिलेला आहे व गड पाहून आता आपलं फक्त जे वरच्या बाजूस मंदिर आहे त्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत व आपली या ठिकाणी गडफेरी पूर्ण होणार आहे. आता आपण जे महादेवाचं मंदिर आहे ते पाहण्यासाठी जात आहे. या ठिकाणी आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहे. हे पाहू शकतो मंदिर. मंदिराच्या पाठीमागील बाजूस आपणाला असं पाहायला भेटत आहे. हे आपण आता पूर्ण टॉपला आलेलो आहे. आता मंदिराच्या एकदम हे पाहू शकतो.
असे रूम आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं तर आत येण्यासाठी महाद्वार केलेलं आहे.
येथे आपण पाहू शकतो रस्ता दोन्ही डोंगर फोडून मध्ये इथं कातळ तोडून इथं रस्ता बनवण्यात आलेला आहे व या बाजूला आपल्याला महादेव मंदिर आहे.
तटबंदी.
हे तटबंदी पाहू शकतो.
या ठिकाणी भुयारी मार्ग आहे हे पाहू शकतोय, परंतु त्या ठिकाणी जाण्यास बंदी आहे. असा भुयारी मार्ग आहे या ठिकाणावर पाहिलं. वटवाघळं खूप आहेत या ठिकाणी.
कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळेल. तोपर्यंत बाय बाय.